दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. संकल्प नव्या विचाराचा, निर्धार समृद्ध राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा. चला एकत्र येऊन स्वप्न पूर्ण करूया. जनसेवेचे कार्य तुमच्या चरणी ठेवत समाजकार्यात पुढचे पाऊल टाकत आहे. बदलाचे वातावरण आहे, सर्वांची साथ आहे. आता गरज आहे ती फक्त तुमच्या आशीर्वादाची. शुभेच्छुक श्री युवराज रामचंद्र येडुरे, Maharashtra नवनिर्माण सेना, कोल्हापूर राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघ. चंद्रे तालुका राधानगरी येथील भाजपचे नेते, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण कोषाध्यक्ष व राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष BS Patil यांचा वाढदिवस आज साजरा करण्यात आला. सध्या पावसाने थैमान घातले असून सर्वत्र पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे हा वाढदिवस मी साधेपणाने करत आहे. पाऊस कमी झाल्यानंतर मी विविध शाळांना वेगवेगळ्या झाडांचे वाटप, गरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, शाळांना भेटवस्तू देणार असल्याचे BS Patil यांनी सांगितले. यावेळी चंद्रेगावचे माजी उपसरपंच नेताजी साठे, भाजप सोशल मीडियाचे जिल्हा प्रमुख महेश पाटील, शिवाजी पाटील, विजय पाटील, प्रवीण पाटील, शुभम पाटील, KT Khade, Raghunath Patil, Narasimha Patil, Omkar Patil, Vishal Chandrekar, Saurabh Patil, Chinmay Naik, Sai Naik, Harshad Patil, Guru Patil आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.